चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर आज माझ्याकडे आहेत दोन खुशखबर. त्यातली पहिली मी तुम्हाला लगेचच सांगणार आहे, पण दुसरी आहेत मी तुम्हाला शेवट सांगणार आहे, त्यामुळे ब्लॉग स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि खरंच माझ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. सो चलो कंटिन्यू करा. मी बसत आहे गाडीमध्ये, दोन मिनटं थांबा.
इकडे पाठ आहे ना. आता आहे ना चार्जिंग?
नीलेश शेटल मी पहिल्यांदा चाललोय आम्ही पोरं ठेवून कुठेतरी बाहेर. अचानक ठरलेला प्लॅन आहे आणि आम्ही चाललोय कुठेतरी बाहेर. पिल्ले यायच्या आत आम्ही यायचं ठरवले. आता बघू येतोय की नाही, आणि येणार हे असं कन्फर्म आहे. बघू आता, let's go. आता वाजलेत जवळजवळ सव्वा नऊ, साडेनऊ. ऑन the way आल्यामधी सकाळचं जावं म्हटलं ट्रॅफिक नसेल असं काहीतरी वाटतं, पण ट्रॅफिक हे आपल्याला नशिबाला असतंच असतं. फायनली लागलो आता हायवेला आणि जाऊन पोचलो थेट आम्हाला जिथं पाहिजे होतं आयकिया शोरूम, की जिथे मला यांनी नेलं होतं तिथे भेटतं होम फर्निचर आणि इतकं छान फर्निचर भेटतं तिथं. तर मी आता तिथं पोचलेले आहेत आणि हे गे- जाऊन आलेले आहेत, मला अं, घेऊन चालले होते आणि मी म्हटलं होम फर्निचर भेटतं तर चला बघूयात काय आहेत नक्की, म्हणून आम्ही गेलो. पोचलो आम्ही जस्ट इकडे. किती वाजले आता? अकरा. अकरा वाजता माझी एक झोप झाली काढून. आणि छान असं तर पोचतोय. कुठे आले ते तुम्हाला दाखवते मी तुम्हाला. एक minute wait and watch only. मी पण फर्स्ट टाइमच आले, सो बघते इकडे. डी अठराला आपण ई रो अठरामध्ये आमची गाडी आहे आणि आम्ही इकडे आहोत. इथली व्हिडिओ घेण्यामागचं कारण असं की आम्ही आलेलो आहोत इकडं, गाडी आमची ओळखून यावी की कुठल्या पार्किंगमध्ये कुठला रोल आहे, त्यामुळे इथले व्हिडिओ मी काढते. म्हणजे शेट शूज घालतात आणि माझा आउटफिट असं काहीतरी आहे. गाडी लावली दहा कोसावर आणि मला आणले चालत इकडे या माणसाने. गाडी लावली पार तिकडे लांब आणि आम्ही आलो इकडे चालत. अजून खूप लांब आहे, म्हणजे खूप मोठा मॉल आहे, शोरूम आहे. तर बघू वरती गेल्यावर दाखवते. हे आले होते पहिल्यांदा, मी पहिल्यांदाच आली आहे आणि यांची सेकंड टाइम. आ काय
इथून चल.
इथून आहे का? शेकिंग होतं त्यामुळं स्टॉप घेतला. आता मी एंटर झालोय मॉलमध्ये. फर्स्ट टाइम आहे ना पिल्लांना सोडून आलेलो आहे. आता ते माझा ब्लॉग बघतील तेव्हा माझा काढत काढणार आहे ते नक्की आहे.
हे असं कपाट घ्यायला तर आलो आम्ही.
गाडीत पण जाईन आमच्या.
तर इथे असं होतं की पूर्ण आहे ना आपल्या हॉलचं म्हणा, बेडरूमचं म्हणा, सेटअपच होता हा पूर्ण सेटअप होता. आणि तो तुम्ही त्यातला कुठलीही वस्तू घेऊ शकता. प्रत्येकाला प्राईज लावली होती त्यांनी, टॅग लावला होता. पूर्ण सेटअप साडेतीन चार लाख पाच लाख असं काहीतरी होता. पूर्ण घ्यायचं म्हटलं तर बुक शेल्फसोबत सगळं, घड्या बिड्या सगळं. आणि प्रत्येकाचं इकडं दिलं ना त्यांनी, प्रत्येकाला टॅग लावलेला होता. तुम्ही जर त्यातली सेपरेट वस्तू घेतली तर त्या टॅगची प्राईज लागणार. पूर्ण प्राईज त्यांनी दिलेलीच होती तिथे. तर मस्त असा मोठा शोरूम आणि मॉल होता, इतका छान. म्हणजे घरातलं सगळं फर्निचर तुम्ही तिथे सेट घेऊ शकता आणि खरंच खूप रिजनेबल रेट आणि छान योग्य वाटत होतं मला. तर आम्हाला घ्यायचं होतं काहीतरी वेगळंच, पण आम्हाला जे पाहिजे होतं ते मी शोधत होते की कुठे. आणि मला टिपट पण घ्यायचा आहे हा, तर हा नव्हता पाहिजे, जसं पाहिजे होता तसं मला काही तिथे भेटलाच नाही, त्यामुळे मी सर्चिंगमध्ये होता. हा पण मी बघत होते की कसा वाटेल, पण त्याच्यावरचं जे व्हाईट आहे ना ते पूर्णपणे इझिली उचललं जात होतं आणि आतमध्ये आपण काही वस्तू ठेवतो तर माझी पिल्लं तर इझिली काढू शकत होती ते.
बापरे, मला असं इकडे काय काय बघून काय काय नाही. वा वा वा, मला हे घ्यायचंय.
हा बेड बघ.
हा लहान मुलांचा बेड आहे. कितीला हो?
चिल्ड्रन बेड भारी ना.
खरं इथे ना गाईज, म्हणजे आपलं होम डेकोर आहे, म्हणजे घराची जी सजावट वगैरे असते विथ पडदे, कर्टन वगैरे सगळं आणि कबड वगैरे असं काहीतरी सेटअप आहेत आणि ते आपण चॉईस करून घेऊ शकतो. म्हणजे छान रिझनेबल रेटमध्ये वाटतात ते. बघते आता मी जरा थोडंफार त्यानंतर. खरं सांगू, मी खूप कन्फ्यूज झाली आहे की मी घ्यायला काय आली आहे आणि मी बघते काय आहे. आणि मला ना असं झालं आहे की हे घेऊ का ते घेऊ, पण मला जेवढं पाहिजे तेच मी घेणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय घेणार आहे काय नाही, ते घरी गेल्यावरच बघाल तुम्ही. आता मी फक्त चेक करते आणि बघू तुम्हाला जर मला काय आवडलं ते दाखवायला तर इथे दाखवते, कारण इथे सगळं खूप छान छान आहे. मीच कन्फ्यूज झाली आहे की काय घेऊन काय नाही ते. सो बघू शकता तुम्ही माझ्या मागे, असं वाटतं मी इकडेच राहू की काय, कारण घर घरा टाईपच सगळं, म्हणजे होम डेकोर आहे सगळं. फुल असं टापटीप लावलं ना, त्यामुळे सेटच कळतो एक्झॅक्ट की कसं आहे काय वगैरे. पण बघते मी, मला काय पाहिजे तेच मला भेटत नाही मेन गोष्ट, म्हणजे शोधते मी, जसं पाहिजे तसं पाहिजे मला. बघू सर्चिंग. आता तुम्ही बघू शकता हे जे किचन आहे, इतकं छोट्याशा जागेमध्ये किचन त्यांनी कसं ॲडजस्ट करायचं हे पण दाखवलं आहे. इकडं फ्रीज आहे असं छानवाला, आणि बघा ना इकडे असं वरती कबड आहे आणि असं किचन आहे किती छान. आणि ह्या ट्रॉल्या, वाव. आणि इकडे असं हा पूर्ण टॉयचा एरिया आहे. Toy is only here is toy.
किड्सचे बेड पण होते तिथं, छान छान असे छोटे छोटे बेड लावलेले आहेत किड्सचे. आणि माझ्या पिल्लांना जर नेला असतं तर नक्कीच म्हटले असते हा घे तो घे मम्मा, आम्हाला वेड्यातच काढलं असतं.
आम्ही आलो इकडनं, बरोबर? आम्ही इकडनं आलो, ते लिफ्ट बंद होणार आहे.
मेन गोष्ट ते दोघं आमच्यासोबत नव्हते. आणि ह्या लिफ्टचा बघा खतरा काय, आपण या साईडला आम्ही एंटर झालो लिफ्टमध्ये, आता आम्ही दुसऱ्या साईडनी ओपन होईल ती.
अजून इकडून खोल, आता इकडून खोलेल बघा.
अशी मस्त लिफ्ट आहे, आम्हालाही कळलं नाही की ती ह्या साईडनी ओपन होणार आहे, पण ती ह्या अपोजिट साईडनी ओपन झाली.
असं वाटतं रूममध्येच आहे, खरे खरे बास्केट वाटतात त्याच्यामध्ये बघ.
म्हणजे इकडनं एंटर व्हायचं आणि इकडनं एक्झिट व्हायचं, असं काहीतरी लिफ्ट होती ती.
तर बघू शकता तुम्ही, आता मी तुम्हाला दाखवते की एक्झिट कुठल्या साईडने झाली ती.
खोलणार बोलतले ना, तर खोलले.
आता इकडे एंटर झालं, मी तुम्हाला सांगते ना, इकडे ओपन झालं बघा.
फुकट दमले मी, फुकटच्या फाकाट दमली आहे गाईज मी. आता आम्ही चालवले याच्यावरून.
तर फायनली आम्ही दोन तास आतमध्ये फिरत होतो, कसा वेळ गेलो काहीच समजलं नाही. आणि आता निघाले बाहेर, अगदी दमले की विचारूच नका. आता भूक मला खूप फार लागली होती आणि आम्हाला टाईममध्ये जायचं होतं घरी. आम्ही जे घ्यायला आलो ते आम्हाला आमच्या म्हणजे टी व्ही कॉर्नरच्या सेटमध्ये बसत नव्हतं आणि एक्झॅक्ट माप कळलं नाही की एक्झॅक्ट काय माप असेल, जास्त होईल किंवा कमी पडेल. त्या हेतूने आम्ही म्हटलं की नको आहेत म्हणून आम्ही माप घेऊन गेलो होतो, पण तिथे ते त्या साईजचं नव्हतं. सो आता पार्किंग बघू शकता इतक्या लांब लावली यांनी आणि आता तिथपर्यंत चालत जायचं आहे. घेतलं फक्त पिल्लांसाठी शॉर्टकट. आणि हे आयकिया शोरूम हे आई इथे गेलो होतो आम्ही. आता आम्ही निघालो ऑन the way to घरी. इथं मी यांना म्हणत होते की तुम्ही उगाचच मला घेऊन आले आणि फुल फिरवलं आणि दमवलं वगैरे, तर ते आम्हाला फार हसायला येत होतं. आणि मी आवाज का बंद केला तर गाण्यांचा आवाज चालू होता, तर गाण्यांचा कॉपीराईट लागतो त्यामुळे. आणि मग हे मला म्हणले तुला दाखवलं तर खरं ना, नेक्स्ट टाईम आला तर म्हणजे कसं घेता येईल काय ते कळलं ना, असं तसं आमच्या गप्पा चालल्या होत्या. आता मला इथे लागली भूक, त्यांना सांगू ते कुठेतरी थांबूयात आपण, काहीतरी खाऊयात म्हणून आम्ही फायनली थांबलो फूड प्लाझाला. तिथे मस्त सगळे सगळे खाण्याचे छान छान असे होते. तर आम्ही फायनली कैलास सरोवर इकडे घेतलं मस्तपैकी आणि छान असं जेवण करून घेतलं, स्नॅक्सच आयटम घेतले, पण जेवण केलं छान वगैरे.
फर्स्ट डिश माय ऑनियन.
आणि तिथून आम्ही निघालो ऑन the way घरी. आता आम्ही जेवण करतो, भेटूयात पुन्हा.
आता मी जेवतो आणि त्यानंतर आपण भेटूयात.
आता घरी चाललोच आहे म्हटलं तर, आणि टायमिंग झाला होता तो, तर म्हटलं पिल्लूला स्कूलमध्ये घेऊन यावं म्हणून त्याला स्कूलमध्ये घ्यायला गेलो, कारण की त्याची व्हॅन नव्हती.
आता
सो आम्ही घ्यायला गेलो आणि त्यानंतर
तर गाईज वेळ होता, तीनचा टाइम झाला होता, म्हणजे तीन दहा झाले. त्यामुळे म्हटलं चला पोरांना घेऊन जाऊ, थोडा अर्धा तास लवकर येतील घरी म्हणून आले घ्यायला. बरोबर तीन दहा झाले, दहा मिनिटं वेटिंग करावी लागणार आहे आता मला त्यांची. आणि त्यानंतर आम्ही यांना घेऊ आणि घरी जाऊ, कारण लवकर आलोय फार, कारण की या वेळेलाच होतं म्हणून आलो आणि नेमका टायमिंग झाला होता. म्हटलं चला घेऊन जाऊ, नाही तर व्हॅन आमची शाळा जरी तीन वीसला सुटत असेल ना तरी व्हॅन घरी साडेचारला डॉट येते, एक तासाने येते. त्यामुळे जरा दक्षला अर्धा तास का होईना फ्री टाईम भेटेल, त्यामुळे आम्ही आलो घ्यायला त्याला. कंटिन्यू कर, आल्यावर दाखवते.
हा थकन गेली.
दक्ष आधी हाय करा. ओय दक्ष,
यो
स्कूलच्या व्हॅनला चालले. आधी ह्यांच्या कोणत्या तुमच्या व्हॅनवाल्याचं नाव? आदित्य. आदित्य व्हॅन.
इथे मी आले होते घरी आणि पिल्लू राहिलं होतं त्याच्या काकीकडे. आता ते आले खाली, मी आले होते त्याला घ्यायला. तर त्याची रिॲक्शन बघा कशी आहे की तुम्ही कुठे गेले होते मला सोडून. आणि छान माझं बेबी राहिलं, तर त्याला खूप प्रेम केलं मी.
माझी गोंडोली ग, माझी सोनुली ग, माझी पिल्लुडी, माझी बाबुडी.
केलं ना बाबू? तर आता म्हणते मम्मा कधी आली, माझ्यासाठी काय आणलं?
उशीर झालता ना मला यायला, मग त्याला घेऊन आलो, व्हॅन नव्हती तर.
त्याचं पहिलं हे चालू होतं माझ्यासाठी काय आणलं, तर त्याच्यासाठी आणलेलं त्यांनी घेतलं लगेच खालून काढून.
चला टिफिन, चला वरती, चला वरती, चला पहिले टिफिन.
आणि बघा त्याचा हॅपीनेस, अजून काय आणलं अजून काय आणलं हेच चालू होतं. पण आम्ही आणलं हे महत्त्वाचं होतं, हो की नाही बाबू?
अरे हो बोल.
तर गाईज हाय, तर मी दुपारी गेले होते बाहेर ठाण्याला.
हो.
तर ठाण्याला गेलो होतो आणि पिल्लांना नव्हतं नेलं. इमर्जन्सी म्हणजे अचानक ठरलं आमचं जायचं आणि मी म्हटलं हे चला म्हटले तर सोडायचं ना चान्स म्हणून गेलो होतं. तर आहे ना माझ्या बेबीला मी इकडे दाखव, माझ्या बेबीला आहे ना मी आहे ना स्कूलमधनं घेतलं नाही, पण छान राहिलं माझं baby. So love you baby. आणि छान काकीकडे राहिलं त्याच्या. आणि सो आता आम्ही घ्यायला गेलो एक आणि आम्ही भलताच घेतलं. आम्हाला जे पाहिजे होतं ना ते आम्हाला तिथे भेटलंच नाही. सो मग आता जे घेतलंय ते तुम्हाला दाखवते आम्ही काय घेतलंय. सध्या आमचा कॅमेरा खूप हलतोय, जरा वेटिंग करा की मी बघते कसं हलतोय. तर दक्षने काय आमची ब्लॉगिंग नीट केली नाही, त्यामुळे आता मीच पकडते आणि मीच काढते. तर आम्ही घ्यायला गेलो एक आणि आम्ही म्हणजे जिथं घ्यायला गेलो पण झालं काय आमचं, महाराजांनी रात्री भरपूर असं हे केलं होतं, म्हणजे यांनी की याचं माप घे, त्याचं माप घे, ह्याचं माप घे, आणि मापं भरपूर घेतली. म्हटलं चला यांनी भरपूर मापं घेतले म्हटलं भरपूर काय काय घेणार आहोत. पण तिथं गेलो, पण काय झालं, जे आम्हाला साईजचं पाहिजे होतं ना त्या साईजचं भेटतच होतं. एकतर जास्त साईज होती, एकतर कमी साईज होती असं. तर मी यांना म्हटलं तुम्ही काही करू नका, काही घेऊ नका इथून, आपण फक्त आता समजले की इथे काय काय भेटतंय, तर आपण एक काम करूयात, इकडे फक्त एक तर चेक करूयात, काही घ्यायला नको, कारण की आहे ना घरी आणणार, एवढा जर लांबून आपण वस्तू घरी आणणार आणि घरी आणल्यानंतर ती प्र म्हणजे परफेक्ट बसते की नाही, <laughs> तुला काय होतंय, परफेक्ट बसते की नाही ते पण झालं पाहिजे ना. मग मी काहीच त्यांना घेऊन दिलं नाही, कारण की परफेक्ट बसलीच नाही तर वेस्टेज जाण्यापेक्षा मी त्यांना म्हणलं अजिबात काही घेऊ नका, त्यामुळे मी घेतलंच नाही. मला मेन गोष्ट घ्यायचं होतं ह्यांचे बुक्स आणि बॅग्स ठेवायला स्टोरेज करण्यासाठी एक रॅक घ्यायचं होतं, आणि ते पण माझ्या कब कबड इथे जे दिसतंय ना त्याच्या खाली घ्यायचं होतं, की स्पेस आहे आणि त्या स्पेसमध्येच मला पाहिजे होतं, पण ते काय भेटलं नाही. तर आम्ही भलतंच काय काय घेऊन आलेलो आहे आणि जास्त काय आणलं नाही. मी फालतूचे पैसे कधीच वेस्ट करत नाही. मला कंजूस कोण म्हटलं तरी चालेल, पण मी बरोबर व्यवहार करते. मी तुम्हाला माझा खर्च, माझा महिन्याचा खर्च किंवा मी किती कसं मॅनेजमेंट करते ते सगळं इन डिटेल तुम्हाला बाकीच्या ब्लॉगमध्ये सांगेलच. तर आजचं मी सांगते मला. तर मी गेले होते खरं माझ्या दोन पिल्लांना सोडून, दक्षला बरोबर टायमिंगवर घ्यायला आले, पण हे माझं बेबी ना दीड वाजता आलं होतं आणि खरंच खूप गोंडसवानी फोन करून सांगितलं ना मी की पिल्लू मी इकडे इकडे आली आहे, मला थोडंसं वेळ लागन, तर तू थोडंसं काकीकडे थांबतं का? तर लगेच त्याचा आन्सर काय होतं, काय होतं रे बच्चा?
हो.
हो मम्मा. मग मी खूप प्रेम केलं त्याच्यावर आल्यापासून, केलं ना, तर मी खूप सारं प्रेम केलं माझ्या पिल्लाला. आणि त्याला मी काहीतरी आणलंय, तर काय आणलंय दाखवते. तुला आवडलं का मी आणलेलं? त्याला हे मी टिफिन आणलंय, कसं आहे काहीच नक्की सांगा माझ्या पिल्लूचं टिफिन. पिल्लू अशी पोच दे म्हणजे आपण हे करूयात, त्याचं थंबनेल येईल. इकडे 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 इकडे. तर हे असं छान टिफिन आणलंय, ते खोलतं असं छान.
आणि आज माझ्या सोनमरी ना बड्डे होता आणि त्या आज माझ्या सोनमरी ना काय तर थांबा सांगतो.
बर्थडे होता आणि त्यांनी चॉकलेट दिला आणि मी व्हॅन मध्येच काढलं आणि बघा कलर्स.
अच्छा, व्हॅनमध्ये कलर्स आणि हे दिलं का? बघू.
व्हॅन मध्ये नाही,
सॉरी सॉरी, बड्डेला बड्डेला ना बघू. वा, मग ते तसेच ठेवून दे, तू खराब करू नको आता, तुझी एक्झामला लागेल की नाही. म्वा. खूप प्रेम करणार माझे बाळा, तर छान राहते. आणि त्याला जो टिफिन घेतलाय ना तो असं त्याचा फेस आहे आणि असे कानांनी त्याचे डब्बे खोलतात ते. दोघांना दोन आणले कारण भांडणं नको. आणि असा असा बंद होतो तो असा, आणि कान आतमध्ये फोल्ड होतात. छान आहे ना बिट्टू स्नॅक्स वगैरे न्यायला. असं दोन डब्बे मी घेऊन आले आणि ह्या प्लेटी आणल्यात की ज्यांना त्यांनाच त्या नाश्त्याला लागतात, त्यामुळे ह्या दोन प्लेटी आणल्या. दोन नाही,
पाच
साय साय कितीला पडलं ते ह्यांनाच माहिती असेल, कारण रेट मला माहिती नव्हते.
नाही पाच आहे.
अच्छा, एकशे अठ्ठावन्नला आहेत सहा बहुतेक, एकशे अठ्ठावन्नला सहा प्लेटी आहेत.
बघ नाही वन टू
हम्म.
one two three four five म्हणजे सात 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 आहे.
जे मला लागतं तेच आणले मी. ह्यांना लई त्रास देते मी फार. आ हा का, हां, तर यांना फार त्रास दिला. आणि हे जे प्लांट आहे ना ते मी आणलेलं आहे आणि ते मी आता कुठे लावणार आहे, काय लावणार आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हे मी ऑनलाईन चेक केलं होतं आणि मी ऑर्डर करणार होते, पण मला हे तिथे दिसलं. सो म्हटलं चला आता ऑनलाईन घेण्यापेक्षा इथे आलोय तर आल्यासारखं हे पण हे पण घेऊन जावं म्हणून हे एक घेतलंय. किती छान वाटतंय ना. आता ओरिजिनल झाडं तर मला काही लावू देत नाही, कारण आमच्याकडे स्पेस पण कमी आहे, त्यामुळे मी आता हे छोटे छोटे आणि खोटे खोटे झाडं वापरण्याची माझी हौस पूर्ण करते. आणि हे म्हणतात की आपण कुठे बाहेर वगैरे गेलो तर झाडं मरणार, त्यांना पाणी बिणी ह्या गोष्टी येतात, खत येतं आणि आपल्याकडे स्पेस कमी आहे. मेन गोष्ट मला गॅलरी नाही आहे, त्यामुळे खूप सारा मला झाडांचा प्रॉब्लेम आहे. पण मला फार आवडतात आणि थोडे थोडे तरी छोटे छोटे दोन तीन कुंडी मी घेणार आहे, माझ्या पूर्ण इच्छा करणार आहे. त्याशिवाय बघणार मी टिकतात का, जर टिकले तर मग वेल वगैरे असतात ना ते खिडकीवर लावतात, त्या पद्धतीने काहीतरी घ्यायचं बघेल. सो अशा प्रकारे हे घेतलेले आहे. आणि सेकंड हे नॅपकिन आणलेत आपले युजेबल, की जे होते कितीला होते ह्यांनाच माहिती. चार नॅपकिन भेटले, हे असे नॅपकिन आणले की हँड असेच युजेबल होते ते. आणि हे दोन रॅक आणलेत असे असेवाले, हे असे की जेणेकरून आहे ना, हां, आणि त्याला लावायचे आहे ना, म्हणजे असं बसणार, तुम्हाला दाखवते एक मिनटं.
आणि त्यांचे काटे आणले.
हे काहीतरी अशा पद्धतीने बसणार जे जिथं मला लावायचं आहे तिथं असं, आणि त्याच्यावर मी काही पण ठेवू शकते.
मम्मा मम्मा काय मम्मा मी मी इथं लावू आम्ही आणि ना आम्ही आणि आणि ना आम्ही त्याला बुक बिक ठेवू शकतो.
हम्म. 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 बघू आपण ट्राय करू कुठे लावायचं. आणि त्याला हे जे होल्डर आहेत ते असं ठेवले, ठेवायचे होल्डर आहेत. आणि अजून काय आणलं रे मी, अजून काय आणलं, काय नाही एवढंच आणलं वाटतं. आणि दोन डबे आणले ते. एवढी शॉपिंग केली, तिथून आले, पिल्लूला घेतलं, दक्ष आवरलं, दक्ष आवरून झालं, त्याला ट्युशनला सोडलं. Harshu going with his नानू, तू नानूसोबत गेला होता ना तुझ्या, कुठे गेला होता?
हा, कोल्ड कॉफी.
आणि अच्छा, त्याला कोल्ड कॉफी प्यायची खूप इच्छा झाली, सो तो नानूसोबत कोल्ड कॉफीला गेला. मी दक्षला ट्युशनला सोडलं आणि त्यानंतर मी गेले होते भाजीला. तो भरपूर सारी आठवडाभराची भाजी आणून ठेवली आहे, कारण की भाजीच नव्हती काही, संपली होती बरीच. त्यामुळे आज किती उशीर आणि किती काय झालं तरी मला जाणं होतं भाजीला.
आणि गौरी इंग्लिश चॅनल लावा.
अगं म्हणजे बाल Gauri Mengade channel बघा गाईज, माझे पिल्लू खूप सांगतोय तुम्हाला. Gauri Mengade आज माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे, कारण की ना खरंच खूप गुड बॉय सारखं माझं बेबी राहिलेलं आहे आणि असं गुड बॉय राहिलं ना मला फार आवडतं ते. आणि हो की नाही बिट्टू?
हम्म.
सो आता भाजी निवडायचं माझं चाललेलं आहे. काय स्वयंपाक करायचं ते तर ठरवूयातच. पहिली भाजी निवडून घेते आणि त्याच्यानंतर सगळी फ्रीजला सेटअप करून ठेवते आणि त्यानंतर बाकीचं जे काय असेल स्वयंपाक वगैरे ते. तर असं वाटलं माझा दिवस गेलेला आजचा तरी खूप घाईचा आणि गडबडीचा. आणि परत एकदा माझ्या बेबीसाठी तू दे ना मला एक दे ना बाबी. Thank you thank you. खाऊन टाकू का तुला? हे माझं नीलू आहे बरं काय, माझं नीलू.
मम्मा
चला भाजी निवडते मी आता.
सोड ना.
सारी भाजी तर मी घेऊन आले खरं, पण आता ती मला निवडायचं आले जीवावर. सो आता मला ती निवडावी लागणार आहे आणि त्यानंतर स्वयंपाक करावा लागणार आहे. तर अशाच ह्या भाजीच्या ब्लॉगसोबत मी इथेच एंड करते. खूप सारा ब्लॉग मोठा होईल नाही तर आपला गाईज. भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. खूप सारी भाजी आणली आहे मी आत्ता येताना. इकडे तयारी करून ठेवली आहे मी की जेणेकरून सेटअप पटापट लावता येईल. इकडे सगळे डब्बे काढून ठेवलेत, टिश्यू अंथरून ठेवलेत आणि भाजी मी रेडी करून आता ठेवणार आहे याच्यामध्ये. तर मला आता खूप म्हणजे खूप म्हणजे भाजी मी घेऊन आली आहे. त्यामागचं कारण असं की आठवडाभर भाजी नव्हती आणि आता म्हटलं तर दोन आठवडे टेन्शन नाही. चला तर मग या भाजीच्या ब्लॉगसोबत आपण इथे भाजी सगळी आवरून घेते, क्लीन करून घेते आणि त्यानंतर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.
तर मग मी आता
तर कसं वाटला ब्लॉग नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर तुमचं खूप सारं प्रेम भेटेल, असं सपोर्ट राहू द्यात. आणि अजून कोणी चॅनलला सब सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. चलो बाय.
झाले. हा गाईस, वीस के झाले.
तर गाईज आम्ही ब्लॉग एंड केला होता, तर मी पुन्हा स्टार्ट केला आता थोड्या वेळापूर्वी. तर
वीस के झाले गाईस.
तुमच्यासाठी आनंदाची बातमी की माझे इन्स्टा
गाईस, वीस के झाले.
बरं हो ना, थांब ना. तर तुमच्यासाठी माझ्यासाठी तर खूपच खुश आहे मी की वीस के माझे फॉलोअर्स झाले. I know एक एक फॉलोअर्स कंप्लीट व्हायला मी म्हणजे खूप वाट बघितलेली आहे आणि त्यातून वीस हजार झाले, त्यामुळे मला खूप भारी वाटते. आज हा ग्रोथ वाढवेल आणि अजून वाढवायचा प्रयत्न करेल. So thank you so much my Instagram family.
Like, share, subscribe. Gauri English channel बघत राहा आणि वीस के झाले.
खूपच ओके, खूपच आनंद झाला आहे त्याला. तर वीस के झालेले आहेत, तर खूप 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 धन्यवाद तुमचे पण आणि इंस्टाग्राम फॅमिलीचे पण. हर्षू ते तोंडात नको घालू. स खूप खूप मी हॅप्पी आहे. चलो आता इथेच ब्लॉग एंड करूयात, भेटूयात आपण वीस केच्या.
नेक्स्ट ब्लॉगला.
<laughs> बाय.
लाईक.